महापालिकेत उपआयुक्त कार्यालयासमोर बदली मानधन रोजंदारी कामगारांचा ठिय्या आंदोलन चालू. बदली मानधन आणि रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा प्रस्ताव तातडीने पाठवण्याची कामगार युनियनची मागणी. कामगार युनियनचे सचिव विजय तांबडे यांच्या नेतृत्वात कर्मचाऱ्यांचे महापालिकेत आंदोलन. Secretary Dilip Shinde, general secretary Vijay Tambade, कार्यकारिणी सदस्य रणजित केंचे, विनायक माने, जयश्री वावाळ, सचिन माने, अकबर फकीर, प्रवीण माने, अविनाश पवार, महम्मद गौस बुजरुक, रुस्तुम नदाफ यांच्या मार्गदर्शनामध्ये महापालिकेच्या इतर कर्मचाऱ्यांनी उपायुक्त यांच्या दालनात समोर ठिय्या आंदोलन केले.
कामगार एकजुटीचा हम सब हम सब. शासनाला प्रस्ताव ताबडतोबीने पाठवला. शासनाला ताबडतोबीने प्रस्ताव. हम सब.